नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या Manoj Vlogvala चॅनलवर. थोडा थोडा पाऊस चालू झालेला आहे. तर आजचा विषय पण खास आहे. आपल्या आदिवासी समाज आपला कुठकुठल्या देवाला मानतो. आपलं आदिवासी निसर्गपूजक आहे, तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर तुम्ही कधी मित्रांनो बैलाच्या तोंडातून देव पडलेत ते तुम्ही कधी पाहिले का? तर मित्रांनो, आमचे बैल होता ना एक जुना, म्हणजे खूप तो म्हातारासारखा झाला आणि नंतर त्याच्या तोंडातून देव पडलेत ते आम्ही चांगले जपून ठेवलेले आहे आणि त्याची पूजासुद्धा करतो. ते तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर ते तुम्हाला देव मी दाखवणार आहे मित्रांनो, आणि त्याची कशी पूजा वगैरे केली जाते ते तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघतच राहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो, सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, याच टोपलीमध्ये ते दोन देव ठेवलेले आहेत, ते तुम्हाला दाखवतो. बैलाच्या तोंडातून पडलेले ते. अगोदर आपण पाया पडूया. तर चला, तुम्हाला काढून दाखवतोय. हे ते दोन देव, याला वाघोली पण सांगत, वाघोली पण, पण आपण देवच मानू. मग याची पूजा करा लाग. बैलाच्या तोंडातून पडले, बाबांनी सांगितलं, झाले असतील 50 वर्ष आसपास झाले असतील तेव्हा ते बैलाच्या तोंडातून देव पडले होते. आणि याच्यात भात आहे, भात आणि चवलं, मखवलीची फुलं अशी द्या लागत. ती तुम्हाला थोडीशी याची कशी एक म्हणजे परंपरासारखी करा लाग, पूजा करा लाग, ती तुम्हाला सांगतोच शॉर्टकटमध्ये मी. ठेवूया. तर मित्रांनो, तुम्हाला ते दाखवले, ते बैलाच्या तोंडातून पडले ते दोन वाघोले होती, त्याला आपण देवच मानू. कारण मित्रांनो, आपण निसर्गपूजक आहात, आपण गाईला माता मानू ना, तर आपल्याला त्याची पूजा कराच लाग. ते आपल्याला आपल्यासाठी देवच समजू शकता तुम्ही. तर वाघोली पण सांगत त्याला. तर ती कशी कडक कडक कशी पडत, रक्ताचं असं गोलं असं कडक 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 तोंड पडत तोडल्या पडत तोडल्या ना, अशी कडक कडक राहत. त्याला काही काडीवाडी टोचली ना तर रगत निघ एकदम प्युअर. तर ते मग ठेवले जातात घरात. भरपूर ठिकाणी म्हणजे तुम्हाला असे पाहायला भेटले असतील, आपले घरचे देव असतात. हिरवा हेमाय, ती त्याच्यात पण टोपलीमध्ये असे वाघोली राहत, कारण त्याची पूजा केली जाते. तर मित्रांनो, त्याची पूजा कशी केली जाते, दसऱ्याला ती टोपली रहना ती सारवायची, ते देव दुधात धुवा लागत, दुधात ना सुकवायचे रहत ना सेंदूर तो कालवायचा, त्या खाल सेंदुरा खाल सेंदूर पण लावायचं राहत त्याला. ना टोपली सारवून सर्व सुकून झाला काय मग त्याच्यात नवा भात, चवलं, मखोलीची फुलां, अशी टिचकं नाते द्यायला लागत, अशी ती एक पूजा परंपरा केली जाते. जशी हिरव्या हेमायची आपण पूजा करतात तशी एक परंपरा आहे आदिवासींची. तर तुम्हाला व्हिडिओ हा कसा वाटला? तुमच्याकडे असे देव आहेत का? नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. जय आदिवासी, जय जोहार, बाय बाय.